आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. बृहन्मुंबई विज्ञान अध्यापक मंडळाकडून घेण्यात आलेल्या डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेत the new education society कोल्हापूरचे लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल जयसिंगपूर येथील इयत्ता सहावीचा विद्यार्थी चिरंजीव हर्ष पराग करमरकर यानं सिल्व्हर मेडल मिळवलं आहे. संपूर्ण भारतातून या परीक्षेस एकूण 87,000 विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यापैकी 350 विद्यार्थी बालवैज्ञानिक होण्यास पात्र झाले. मुंबई येथे हे पदक डॉक्टर सुनील कांबळे, विभाग प्रमुख, कुलाबा वेधशाळा, डॉक्टर प्रियदर्शिनी कर्वे, प्रसिद्ध वैज्ञानिक, तसेच कैलास चव्हाण, अध्यक्ष, विज्ञान अध्यापक मंडळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. हर्षला शाळेचे मुख्याध्यापक RI Pawar sir, पर्यवेक्षक PR Mane sir, तसेच वर्ग शिक्षिका सौ VS Shinde madam, BB Kadam, SH Bhosale, SV Hazare व SK Sutar sir, तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, तसेच त्याचे आजी सौ स्वाती चंद्रशेखर मोडक, आई डॉक्टर अनुजा करमरकर, वडील पराग करमरकर या सर्वांचं मोलाचं सहकार्य व मार्गदर्शन लाभलं. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.